गुरुवारी मध्यरात्री दरम्यान अचानक लागलेल्या आगीत हॉटेलमधील साहित्य जळून खाक झाले. ही भीषण आग लागल्याची घटना वणी येथील साई मंदिर परिसरात असलेल्या रसोई हॉटेलमध्ये घडली. जिल्ह्यात आग लागल्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. अशातच यवतमाळच्या वणी येथील साई मंदिर परिसरातील नामांकित हॉटेल असलेल्या रसोई हॉटेलला मध्यरात्री दरम्यान भीषण आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केल्याने हॉटेलमध्ये असलेले साहित्य जळून खाक झाल्याने हॉटेल मालकाचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. आग लागल्यानंतर तेथील नागरिकांनी अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली. दरम्यान अग्निशमन दलाने लगेचच घटनास्थळी दाखल होऊन पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. दरम्यान हॉटेलच्या आजूबाजूला लागूनच तीन बँकेच्या शाखा आहेत. मात्र वेळीच अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणल्याने सुदैवाने मात्र मोठा अनर्थ टळला.